News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संविधानिक तत्वानेच समाज सुरक्षिततेचे महत्त्व सांगत Khopoli शिळफाटा येथील शांतता कमिटी बैठक संपन्न. शहरात परंपरेनुसार गुण्यागोविंदाने साजरे होणारे सण, त्यात रामनवमी उत्सव, महावीर व हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुड फ्रायडे, अक्षय तृतीया, उर्स संदल अशा विविध सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी श्री हनुमान मित्र मंडळाच्या सभागृहात शिळफाटा येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामागचा उद्देश म्हणजे शिळफाटा परिसरात काही गावच्या बाहेरच्या व्यक्तींकडून उपस्थित होणारे विवादित मुद्दे, त्यात गोहत्या प्रकरणानंतर अनेक विषयांना फुटलेली वाचा, अनेक वर्षाच्या शहरातील परंपरा, संस्कृती, बंधुभावबद्दल बैठकीत ग्रामस्थांच्या जुन्या भाविकांनी आठवणीतील अनेक विषयांची हिंदू मुस्लिम भाईचाऱ्यांची रंगत चर्चा रंगली असता यावेळी अनेकांनी आपले मत व्यक्त केले. हे ऐकून वरिष्ठ police निरीक्षक शीतल राऊत हे भारावून गेले व Khopoli शिळफाट्याच्या नागरिकांचे आपापसातीमधील प्रेम भावना पाहून आश्चर्यचकित झाले. जुन्या पिढीतील भावना नव्या पिढीने आत्मसात करावी व सर्वांना एक कुटुंब म्हणून जबाबदारीने वागावे व भाईचाऱ्याला कुठल्याही प्रकारचा दगाफटका व गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी. जातपात, धर्म, पंथ वाद न करता सतर्क, जागरूक, जबाबदार नागरिक राहूया अशी सूचना वरिष्ठ police निरीक्षक शीतल राऊत यांनी देत एकता सदैव टिकावी यासाठी सगळ्यांना वचनबद्ध केले.
बाराला अ, हनुमान जयंती आणि चौदाला बाबासाहेबांची जी जयंती आहे, या सर्व सणाला, उत्सवाला तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझ्या प्रशासनाकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य राहील याची ग्वाही देतो. थांबतो.
यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी माजी नगरसेवक राजेंद्र फक्के, कमाल पाटील, नासीर पटेल, कय्यूम पटेल तसेच हनुमान मित्र मंडळ अध्यक्ष अमोल शहाणे, ॲडव्होकेट रामदास पाटील, अय्यूब पाटील, नंदुशेठ ओसवाल, शाहनवाज इब्राहिम पाटील, डॉक्टर रियाज पठाण, पत्रकार साबीर शेख, संतोषी म्हात्रे, भारती शाह, आशिष आंग्रे, उबेद पटेल, रवींद्र नायडू, ॲडव्होकेट शहानवाज खान, अनिल आंग्रे, आरिफ शेख, रामचंद्र पवार आदी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की.